लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात काल आपण एक GRच्या संदर्भात अपडेट पाहिली होती, परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या मनामधले दोन प्रश्न अगदी क्लिअर कट सांगणार तुम्हाला. आणि पहिला प्रश्न म्हणजे दोन हप्ते म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्हीचा मिळून एकत्रित लाभ मिळणार का, त्यासाठी वेगवेगळे GR येतील का या महिन्यामध्ये, त्यावर मी बोलणार आहे. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न, तो प्रश्न म्हणजे बघा की एक्झॅक्टली अजून किती दिवस जे आहे वितरणाला आपल्याला वाट पाहावी लागते किंवा कधीपर्यंत वितरण होऊ शकतं, या संदर्भात अगदी कमीत कमी शब्दामध्ये सांगणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 14वा हप्ता जो आहे याच्या संदर्भात जर संपूर्ण मार्ग मोकळा झालेला आहे, कारण काल GR आलेला आहे. आता दोन्ही हप्ते मिळू शकतात का असं तुमच्या मनामध्ये जर का प्रश्न असेल तर आपण त्या प्रश्नाचं उत्तर पण शोधूयात. बघा, काल GR आला होता, त्या संदर्भात सर्वात अगोदर अपडेट देण्यात आली होती आणि जो तुमच्या मनामधला प्रश्न आहे तो स्क्रीनला मी अगदी क्लिअर कटच सांगितलेलं आहे. बघा, अजिबात त्याच्यामध्ये गोल गोल फिरून मी सांगत नाही, जे आहे ते स्पष्ट सांगावं तुम्हाला. बघा की दोन्ही हप्ते एकत्रित मिळू शकतात का, दोन्ही, माझ्या म्हणण्याचा अर्थ इथे असा आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर, तर त्याचं उत्तर साफसाफ नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की सर तुम्ही एवढ्या आत्मविश्वासाने नाही का म्हणत आहात, त्याचं कारण हे आहे की बघा, हा GR जर आणखी उशिरा निघाला असता, आणखी एक आठवड्याने वगैरे, तर मग मात्र त्या दोन हप्ते मिळण्याची शक्यता होती. पण त्यासाठी पण स्वतंत्र GR आणणं लागतात बरं का, एकाच GRमध्ये तेवढी तरतूद करता येत नाही, वेगवेगळे GR आणणं लागतात. तर त्यामुळे एकंदरीत जर आपण चित्र पाहता, संपूर्ण गोष्टींचा विचार करता, असं नाही अंदाजपंची आपण सांगाल नाही मिळणार वगैरे वगैरे, तर सर्व गोष्टींचा जे आता मी तुम्हाला बोललेल्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींचा विचार करता यावेळेस फक्त आणि फक्त 14वा ऑगस्टचा हप्ता आहे या संदर्भातच वितरण होणार आहे, ही बाब सर्वांनी समजून घ्या. आता राहिला मुद्दा, ज्या लाभार्थ्यांना असं वाटत असेल की सर जून जुलैचे आम्हाला पैसे आले नाही अजून पण, तर ते पैसे मिळणार का, त्या संदर्भात आपण शासनाला नक्की विचारणा करणार. जरी करता शासन खूप चांगलं काम करीत आहे लाडक्या बहिणींना जे आहे बघा, या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या कारणासाठी त्या लाडक्या बहिणी त्या पैशाचा उपयोग करत आहेत, ही चांगली बाब आहे. पण आपण जून जुलैचा लाभ जो आहे तो त्या लाडक्या बहिणींना मिळावा यासाठी नक्कीच आवाज उठवणार, त्याबद्दल काही शंका नाही. बघा, जून जुलैचा काही लाभार्थ्यांनी अजून पडताळणी केली आहे का, जर नसेल केली तर दोन गोष्टी लक्षात ठेवा. बघा, पहिला तर प्रश्न, तुम्ही जर जून जुलैचा हप्ता आला नाही आणि तुम्ही ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहत असताल तर ते चुकीचं आहे का, त्याचं कारण सांगतो मी. पहिली तर तुमची पडताळणी झाली आहे का ते तुम्ही पहा. जर पडताळणी झाली असेल तर पात्र यादीमध्ये तुमचे नाव अपडेट केले आहे का याची खात्री करून घ्या. आता तुम्ही म्हणता सर कुणाकडनं खात्री करून घ्यायची, शक्यतो बघा तुम्ही पात्र असाल तर तुमचं नाव कॉलद्वारे किंवा स्वतः प्रत्यक्ष अंगणवाडी ताई तुमच्या घरी येऊन पडताळणी झाली असेल. पण समजा काही कारणास्तव तुम्हाला जर असा डाऊट येत असेल तर तुम्ही अंगणवाडी ताईला विचारा की तुम्ही आमचे नाव पात्र यादीमध्ये अपडेट केले आहे का वगैरे वगैरे. आणि जर समजा कुठे पडताळणी चालू नसेल तर अंगणवाडी ताई तिथे जर पडताळणी करीत नसतील तर अशा वेळेस तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी, त्यांना CDPO म्हणतो आपण, जे पंचायत समितीमध्ये बसलेले असतात बघा, तर त्यांना जाऊन तुम्ही जे संपर्क करायचा आहे आणि तुमचे नाव जे आहे त्या पात्र यादीमध्ये अपडेट करायचे आहे. येतो आहे मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे आपला हा 14वा हप्ता ऑगस्टचा हा कधीपर्यंत आपल्याला मिळू शकतो. बघा, काल GR आलेला होता, काल जे आहे मंगळवार होता, आज 10 तारीख आहे, आज आहे बुधवार. आणि माझ्या मते बघा आज आणि उद्या परत एक GR येईल आणि 12 तारखेपर्यंत आपलं वितरण होईल. म्हणजे तुम्हाला या प्रश्नाचं पण उत्तर जे आहे अगदी कमी शब्दामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे 12 तारखेच्या आत आपल्याला पैसे येणं अपेक्षित आहे. किमान 12 तारखेपर्यंत जे आपल्याला पैसे मिळायला पाहिजे. आणि चांगली बाब आहे बघा, काही का होईना पण लवकर जे आहे निर्णय घेऊन काल जे आहे GR आला आणि त्या GRमध्ये आपल्याला स्पष्टपणे लाडकी बहीण योजनेच्या जे काही वितरणाच्या बाबतीत जो काही मुद्दा आहे तो मार्गी लागला. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. बघा, दोन्ही मुद्दे क्लिअर केलेले आहेत. पहिला मुद्दा, दोन्ही हप्ते एकत्रित भेटणार नाहीत आणि त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला कारण सांगितले की कशामुळे मिळणार नाहीत म्हणून. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे बघा की या हप्त्याच्या वितरणाला एक्झॅक्टली अजून किती दिवस बाकी आहेत, तर 12 तारखेपर्यंत वितरण होईल बघा, त्यामध्ये काही शंका नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल या व्यतिरिक्त पण तर व्हिडिओच्या खाली नक्की तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. पण जून जुलैचा लाभ ज्या पात्र ठरलेल्या लाभार्थी आहेत त्यांना शासन नक्कीच देईन असे आपण या व्हिडिओच्या शेवटी जे आहे विनंती करूयात सरकारला आणि सरकार नक्कीच त्याची दखल घेईन आणि त्यांना पण पात्र ठरल्याच्या नंतर तर ऑब्व्हियसली त्याला देणंच लागणार बघा त्या लाडक्या बहिणींना, तर त्यामुळे नक्कीच देण्यात येईल अशी अपेक्षा शेवटी या व्हिडिओच्या शेवटी आपण करूयात. पण त्या संदर्भात आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवणार आहोत, त्यामध्ये शंका नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.